जय मा दुर्गा की जय. आपण बघणार आहे देवीला साडी कशी नेसवावी इझी पद्धतीने. छान साडीची पहिले हाफ साडी करून घेऊया आणि त्याच्या प्लेट्स करूया. तुम्ही बघू शकता, छान पद्धतीने अशा प्लेट्स करून घेऊया. हळूहळू हळूहळू सगळ्या प्लेट्स झाल्यावर त्याला जो आपला क्लचर असतो तो क्लचर लावून देऊया. साडी म्हणजे देवीला कसं मूर्ती वगैरे असेल तर आपण त्या देवीच्या मूर्तीलासुद्धा छान साडी घालवू शकतो. आणि जो उर्वरित पदर आहे त्याच्या अशा प्लेट्स घेऊन तिथे पण पिनअप करून घेतला आहे. डब्यावर छान डब्बा भरून घेतला आहे आणि डब्यावर आता आपण काय करणार आहे, एक कापड आथरून ह्या प्लेट सगळ्या त्या डब्यामध्ये खोचून घेणार आहे. व्यवस्थित अरेंज करून घ्या प्लेट सगळ्या आणि खोचून घ्या त्याच्यामध्ये. खोचल्यावर व्यवस्थित बघून घ्या, कारण एकदा मूर्ती ठेवल्यावर मग प्लेट्स व्यवस्थित खोचता नाही येणार. अशी ही आमची तुळजापूरची महालक्ष्मी आहे. मी त्यामध्ये ती देवीची मूर्ती ठेवली आहे आणि हे असा पदर घेऊन असं व्यवस्थित ती मूर्ती कवर होईल असं पूर्ण कवर करून घेतलं आहे. हे बघा, असं छान पदर पण घेऊन घेतला आहे. चुनरी पण दिली आहे देवीला. माता का शृंगार, छान अशी लाल मस्त चुनरी दिली आहे मी देवीला. दागिने पण घातले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छान छान दागिने घालू शकता. आजकाल ट्रेंडमध्ये आलं आहे अहोचं मंगळसूत्र. मी माझ्या मातेला अहोचं मंगळसूत्र घातलं आहे. आता बघूया दुसरी साडी. दुसरी साडी आपण डबल ज्या प्लेट्स येतात त्यामध्ये घालणार आहे. सेम तसंच प्लेट्स करून घेऊया. चिमटा लावूया. चिमटा लावल्यानंतर उर्वरित पण पदराकडचं पण प्लेट्स करून घेऊया. आधी डब्यामध्ये सगळं खोचून घेतलं आणि दुसऱ्या डब्यामध्ये त्या प्लेट टाकून घेतल्या देवीची मूर्ती. दुसऱ्यामध्ये सिंपल घागरा घालून तयारी केली.